Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हा साहेब.
हां, ते झालं कशावर ना तुमचं?
मी घरी होतो संध्याकाळी 5 वाजता.
हां.
तर 2 जण माझ्या घरी आले आणि मला म्हणे चल म्हणे. म्हणलं काय झालं, काम आहे का म्हणलं काही? म्हणे हा काम आहे म्हणे, 5 मिनिटात सोडतो म्हणे तुला वापस. तर मी गेलो, ते युवराज पाटील म्हणून आहे त्यांच्या घरी नेलं मला यांना दोघांनी. आणि मी तिथं गेलो, ते सगळे दारू प्यायला बसले होते.
हां.
तर मला उतरवलं आणि उतरले उतरले यांनी मला मारहाण सुरू केली. मग मी विचारलं का बरं मारते मला?
हां.
म्हणे थांब म्हणे 1 मिनटं सांगतो म्हणे. मग माझे कपडे काढले आणि परत मारायला लागले. मी परत विचारलं का बरं मारते? म्हणे तू आमचे कबूतर चोरले म्हणे. आणि साहेब त्यांच्या पूर्ण घराला कॅमेरे आहे. मी म्हणलं कॅमेरे चेक करा म्हणलं, त्याच्यात जर मी कबूतर नेताना दिसलं तर माझ्यावर जी कारवाई करायची ती करा म्हणलं. तर ते अजून चिडले आणि मला परत झाडाला बांधलं उलटं, अंगावर लघवी केली, ते थुकले आणि ते ताटाला लावलं आम्हाला.
हां. हां. हां.
मग म्हणे ते तिथं आवाज आला लोकांना, तर त्याच्यातला एक मुलगा आला मला सोडवायला.
हां.
तर मग त्या मुलाला त्यांनी दमदाटी करून हाकलून दिलं. तर त्या मुलाने व्हिडिओ काढून घेऊन गेला माझा.
हां.
मग तो गेला घेऊन आणि दुसऱ्या मुलाला सांगितलं त्यांनी. मग दुसरा तो नाना भाऊ आहे म्हणून तो आला तिथं. मग त्याने आम्हाला सोडवलं आणि आम्ही वापस येत होतो. तर मग मला म्हणे हे महाराचं गाभरू आहे म्हणे, हे माजलंय म्हणे, यांची जागा हीच आहे म्हणे तुका जाटायची. आणि धमकी पण दिली, काही कंप्लेंट बिम्प्लेट केली तर तुला मारून टाकू, तुझ्या घरच्यांना मारू.
हं.
मग तिथून आपण निघून आलो. मग माझ्या पायाला जास्तच लागलं होतं.
हं. हं.
मग हे चरण दादा ते आले आणि मला इकडं हॉस्पिटलला आणलं.
हां. अच्छा, हॉस्पिटलला.
हा.
अच्छा, ठीक. चल बघ, मी येतो 3 तारखेला.
हॅलो.
आपण तिथे आहोत ना 3ला? हॅलो.
हो हो, 1ला आहोत आपण इथे, 1 तारखेला. हां.
1ला त्यांना भेटू. बरं.
हो चालेल. आणि ते आजी 2 मिनिटं बोलतात त्यांच्या, त्या मुलाच्या आजी, त्या जरा हे.
जिल्हा द्या द्या द्या. हो.
जय भीम सर.
जय भीम, जय भीम. बोला. हां.
हां बोला.
हां, बोला जी.
जय भीम साहेब.
जय भीम, जय भीम.
हा, हे शुभम विजयची मी आजी आहे.
हो.
माझं नाव सुमन मधुकर मागाडे आहे.
हां.
मी कामाला गेले असताना माझा नातू घरासमोर बसला होता 5 वाजता.
हां. हां.
त्या नाना गालांड्याचा मुलगा युवराज गालांडे यांनी त्याचे दोन कामगार घरी पाठवले.
त्याला मोटरसायकलीवर घेऊन गेले त्यांच्या मळ्यात आणि त्याला तो म्हणला मला इथं कशाला आणलं, तर म्हणे थांब म्हणे तुला 5 मिनिटांनी थांब सांगतो.
हां.
मग त्याला आधी मारहाण सुरुवात केली, कपडे काढायला लावले, मग त्याला हातपाय बांधले, झाडाला टांगलं, त्याच्यावर थुंकले, त्याच्यावर मुतले, मीठ टाकलं.
हां. हां.
मग एवढं चालू असताना दांगडो झाला आणि एक मुलगा मग त्या मळ्यामध्ये आला, त्याचं नाव काय रे, दीपक वावळ त्या मुलाचं नाव आहे.
हां.
तो आला, तो म्हणे सोडून द्या, का बरं मारता, तर त्याला हाकलून दिलं. तर त्याने लांब जाऊन याचा व्हिडिओ काढला.
हां. हं.
व्हिडिओ काढल्यानंतर त्याने एक मुलगा आहे नाना खरात, त्याला दाखवला. मग तो म्हणे अत्याचार करतेत म्हणे आपल्यावर.
हं.
मग ते दोघ जण मळ्यात आले आणि त्याला काय म्हणला तो नाना नाना गलांड्याचा युवराज गलांडे म्हणे तू माझ्या मळ्यात का म्हण कशाला आला, तर म्हणे तू माझ्या मुलांना का मारतो, माझे मुलं सोडून दे.
हं.
तर मग त्याने दमदाटी दिली.
हां.
दमदाटी करून त्या नाना खरातने ते मुलं सोडून घेतले आणि जाय जाय म्हणे तू काय करशील म्हणे, काय करायचं ते कर, मार लोकांना, असंच मारहाण केली पाहिजे.
हॅलो. हां. हां.
ते स्वतः त्यांच्या बुटावर थुकले आणि या मुलांना चाटायला लावलं. असं त्यांनी या मुलांना परिवर्तन दिलं.
हं.
आणि आम्ही आजी बाबा 100 रुपये प्रमाणे काम करून या मुलांचं संगोपन करतो.
हो.
मग आता हे गरिबावर एवढा अत्याचार झाला तर याचा या लक्ष द्या आणि याच्यावर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
हो, हो, हो.
हो, जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.